Welcome to Prime Leads Solutions Private Limited. I am Sagar, CEO and founder of Prime Leads. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Prime Leads कसं काम करतं, तुम्ही Prime Leadsच्या मदतीने आपला बिझनेस कसा ग्रो करू शकता, त्याचबरोबर आपल्या कोचेसचे रिझल्ट आणि तुम्ही कसे स्टार्ट करू शकता हे कंप्लीट सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्ही लगेच स्टार्ट करू शकता आणि आपला बिझनेस ग्रो करू शकता. सध्या Prime Leadsमध्ये 500+ ॲक्टिव्ह कोचेस आहेत, असोसिएट लेवलपासून प्रेसिडेंट टीम लेवलपर्यंत. तर एका कोचला डेली 10 लीड्स वेट लॉसचे शेअर केले जातात. आता तुम्ही असोसिएट असाल, सुपरवायझर असाल, वर्ल्ड टीम असाल, गेट टीम असाल किंवा कोणत्याही पिनवर असाल, तर तुम्हाला एक एक्सपिरियन्स आला असेल की हा पूर्ण बिझनेस लोकांवरती डिपेंड आहे. म्हणजे जेवढा तुमचा कस्टमर बेस मोठा किंवा असोसिएट बेस मोठा, तेवढाच तुमचा बिझनेस मोठा, इनडायरेक्टली तुमचा इन्कम मोठा. तर तुम्हाला पुढे जायचं असेल, न्यू पिन अचीव करायचे असेल, आपला इन्कम ग्रो करायचा असेल, तर नवीन लोक सिस्टममध्ये आले पाहिजेत. म्हणजेच जेवढे तुम्ही जास्तीत जास्त लोकांना हेल्थ वाईज किंवा वेल्थ वाईज हेल्प करता, तेवढाच तुमचा बिझनेस ग्रो होईल. पण चॅलेंज काय आहे, 10 ते 15 लोकांना प्रॉपर कॉलवर इन्व्हाइट केल्यानंतर 2 ते 3 लोक इंटरेस्टेड असतात आणि एखादा व्यक्ती कन्वर्ट होतो, म्हणजेच रेशो डिपेंड करतो. त्यामुळे जर तुम्हाला महिन्याला 5 ते 10, 15 कस्टमर बेस जरी करायचा म्हणलं तर कमीत कमी 200 ते 300 लोकांना प्रॉपर इन्व्हाइट करावं लागतं. पण चॅलेंज काय येतं की फिजिकली तेवढ्या लोकांपर्यंत पोहोचणं सध्या पॉसिबल होत नाही. काही कोचेसकडे मोठी टीम असते, त्यामुळे त्यांना ॲक्टिव्हिटी करायला टाईम भेटत नाही. त्याचबरोबर काही कोचेस पार्ट टाईममध्ये आहेत, जॉबमुळे बिझनेसमुळे त्यांना वेळ भेटत नाही. लेडीज कोचेसला घरातील कामांमुळे किंवा दररोज बाहेर पडणं पॉसिबल होत नाही आणि जरी ॲक्टिव्हिटी केली तरी सध्या कार्ड्स फ्लायरला एवढा रिस्पॉन्स नाही आहे आणि त्याचमुळे ग्रोथ थांबते, व्हॉल्यूम पॉईंट होत नाही, इन्कम वाढत नाही, पिन चेंज होत नाही, बरोबर. हाच प्रॉब्लेम Prime Leads solve करतो. आमच्याकडे प्रोफेशनल टीम आहे, त्यांच्यामार्फत आपण पेड ॲडव्हर्टाइजमेंट रन करतो. ज्या लोकांना वेट लॉस करायचा आहे किंवा ज्यांना हेल्थ चॅलेंजेस आहेत, BP, sugar, thyroid, PCOD, तर अशा लोकांसाठी ॲडव्हर्टाइजमेंट रन केली जाते. त्याचबरोबर ज्यांना बॉडी ट्रान्सफॉर्मेशन करायचं आहे, तर ही पेड ॲडव्हर्टाइजमेंट असल्यामुळे एका कोचची ॲडव्हर्टाइजमेंट दिवसाला 5 ते 6 हजार लोकांपर्यंत जाते. तर जे लोक इंटरेस्टेड आहेत, ज्यांना गरज आहे, असे लोक त्यावरती क्लिक करून आमच्या वेबसाईटवरती फॉर्म भरतात. त्या फॉर्ममध्ये आपण प्रॉपर त्यांचं नाव, फोन नंबर, सिटी, कोणते हेल्थ चॅलेंजेस आहेत का आणि किती kg weight कमी करायचं आहे इत्यादी माहिती आपण त्यांच्याकडनं प्रॉपर भरून घेतो. आणि तेच लीड्स मॉर्निंगला एका कोचला 10 लीड्स आपल्या Prime Leads ॲपमध्ये डिलिव्हर केले जातात.
दिवसाला 10 म्हटलं तर महिन्याचे 300 होतात. तर 300 लीडवर आपण काम केलं, ज्यांनी स्वतः फॉर्म भरला आहे, स्वतः विचारला आहे, तर नक्कीच आपला कस्टमर बेस वाढायला हेल्प होते. तर या मॉडेलवरती Prime Leads काम करते. आपण 30 लीडवरती जरी एक रेशो पकडला तरी 300वरती 10 कन्व्हर्जन होऊ शकतात. तर या मॉडेलवरती आपण काम करतो. सध्या आपल्याकडे जे कोचेस आहेत त्यांचा काही कोचेसचा रेशो हा 18 ते 19पर्यंत पण गेलेला आहे. त्याचबरोबर जे असोसिएट आहेत, नवीन आहेत, ज्यांचं फॉलोअप स्किल कमी आहे, तर त्यांचा रेशो हा 3 ते 5पर्यंत गेलेला आहे. तुमचे महिन्याला 5 जरी कन्व्हर्जन झाले ते सर्व तुमची फर्स्ट लाईन असतात. त्यांची रिपीट ऑर्डर म्हणा, त्यांच्याकडून भेटणारे रेफरन्सेस काही पुढे जाऊन असोसिएटमध्ये कन्वर्ट होतात. म्हणून तुमची लाँग टर्म ऑर्गनायझेशन ग्रोथला, इन्कम ग्रोथला, त्याचबरोबर नेक्स्ट पिन अचीव करण्यासाठी हेल्प होते. तर याच मॉडेलवरती काम करून आज 500+ ॲक्टिव्ह कोचेस फास्ट ग्रो करत आहेत. चला तर मग आपल्या कोचेसचे फीडबॅक पाहूया. तर मॅडमचा फीडबॅक आहे हा. Thank you sir, तुमच्या लीड्समधून माझे 2 सुपरवायझर झाले आणि खूप छान टीम बिल्ड झाली. Thank you so much. So लीडमधनं फक्त कस्टमर बेसच नाही तर तुम्हाला स्ट्रॉंग ऑर्गनायझेशन बिल्ड करायलासुद्धा हेल्प होते. त्याचबरोबर सेकंड फीडबॅकमध्ये सागर सरांच्या लीडमुळे मागील महिन्यात 2 असोसिएट व 10 गेस्ट झाले. Thank you Sagar sir. आता हळूहळू गेस्ट क्लोज होत आहेत. त्यांनी स्वतः ऑर्डरचे PDFसुद्धा शेअर केलेले आहे, तुम्ही इथे पाहू शकता. अशा पद्धतीने आहे. त्याचबरोबर सर तुमच्या लीडमुळे HPL qualify झाले आहे, खूप खूप धन्यवाद. हे तुम्ही पाहू शकता लीडचा बेनिफिट कसा होत आहे कोचेसला. याच्यामध्ये काल लीडमधून एक गेस्टचा असोसिएट ID convert केला, ते खूप इंटरेस्टेड आहेत काम करण्यासाठी. काल त्यांनी 338 व्हॉल्यूम पॉईंटची ऑर्डर टाकून 35%मध्ये गेले. Thank you Sagar sir, हे सर्व तुमच्या गायडन्समुळे शक्य झाले. येस, त्याचबरोबर सर मी तुमच्याकडून लीड घेतल्या, मला लीडचा फायदा झाला. लीडमधून बरेच गेस्ट मिळाले, त्यातील एक 30 kg वजन कमी केले, ते असोसिएट झाले. सध्या ते 42%वर आहेत. त्यांनी पुढे 2 असोसिएट बनवले आणि सध्यासुद्धा तुमच्या लीडचा फायदा होत आहे, हे तुमच्यामुळे शक्य झाले. असे भरपूर फीडबॅक आहेत. येस सर, डिसेंबर महिन्यात लीडचे गेस्ट आता क्लोज झाले आणि 35%मध्ये आहेत. तुम्ही लीडवरती काम केल्यानंतर ते आज ना उद्या पुढे जाऊनसुद्धा 3-3, 6-6 महिन्यांनीसुद्धा गेस्ट क्लोज होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही रिझल्ट पाहू शकता. आणि फक्त गेस्ट क्लोजच नाही, पुढे जाऊन असोसिएटमध्ये, सुपरवायझरमध्ये, वर्ल्ड टीमसुद्धा बनलेले आहेत आपल्या लीडमधनं. येस, मी गेट टीम पिनला आहे, केली 2.5 महिन्यापासून आपल्या लीड्सवर काम करत आहे. मला ऑर्गनायझेशनमुळे टाईम नव्हता भेटत ॲक्टिव्हिटीसाठी. तुमच्या लीडमुळे मला नवीन लोकांपर्यंत पोहोचता आले. माझे आत्तापर्यंत 9 गेस्टने ऑर्डर टाकली आहे आणि यातून अजून 5 ते 6 गेस्ट होतील. त्यातील 2 असोसिएट बनलेत. काही ही फॅमिलीसाठी पण सुरू केलं आहे. खरंच खूप thank you sir. माझ्या टीममधून 22 कोचेस तुमच्याकडे लीड घेत आहे. विचार करा, जर तुमचे ऑर्गनायझेशन तुम्हाला एवढी सिंगल डे तुम्ही 10 लोकांचा फॉलोअप घेत आहे, त्याचबरोबर तुमच्या टीममध्ये 22 कोचेस म्हणजे 200 लीडवरती पर डे काम होतं त्यांचं, तर प्रेस टीम बनायला असं किती वेळ लागेल? येस, तर डेफिनेटली तुम्हीही ग्रो करू शकता, तुमच्यासोबत तुमच्या टीमलाही सजेशन नक्की द्या. ओके, छान रिझल्ट येत आहे. तुमच्या या हेल्पमुळे आमचं प्रेसिडेंट टीम हे गोल लवकरच अचीव करू. Yes, amazing. असे भरपूर फीडबॅक आहेत, तुम्ही पाहू शकता. तर बेनिफिट्स ऑफ Prime Leads, तर याच्यामध्ये first of all city wise lead provide केले जातात, जेणेकरून तुम्ही त्यांना पुढे जाऊन चेकअप करू शकता, ट्रेनिंगला बोलवू शकता. त्याचबरोबर घर बसल्या तुम्ही all over Maharashtra, all over इंडियामध्ये सुद्धा फॉलोअप घेऊ शकता, गेस्ट क्लोज करू शकता. सेकंड थिंग, तुम्हाला याच्यासोबत कन्व्हर्जन ट्रेनिंग शेअर केलं जातं. लीड सबस्क्रिप्शन घेतल्यानंतर तुम्हाला ॲपमध्ये कन्व्हर्जन ट्रेनिंग दिलं जातं. त्याच्यामध्ये त्यांचा फॉलोअप कसा घ्यायचा आहे, बाकीचे कोचेस कसं घेत आहे, स्टार्टिंग कशी करायची, आपली प्रोफाईल कशी पाहिजे, हे प्रॉपर ट्रेनिंग दिलेलं जातं. त्याचबरोबर 1-to-1 conversion support, तुम्हाला याच्यामध्ये आमच्याकडनं एक पर्सनल कोच भेटतो जो तुम्हाला मोर अँड मोर कन्व्हर्जनसाठी, बिझनेस ग्रोथसाठी हेल्प करतो. त्याचबरोबर वीकली आपले लाईव्ह सेशन होतात मोर लीड्स कन्व्हर्जनवरती, बिझनेस ग्रोथवरती, माइंडसेट बिल्डिंगवरती, टाईम मॅनेजमेंटवरती. तर हेही तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलं जातं. डेली लीड्स ह्या फ्रेश असतात. एकदा तुम्हाला दिलेली लीड दुसऱ्या कोचला रिपीट होत नाही याची 100% गॅरंटी दिली जाते. त्याचबरोबर प्राईम लीड्समध्ये ऑल ऑटोमेटेड सिस्टम आहे. तुम्हाला डायरेक्टली तुम्ही लीडला तिथनं कॉल करू शकता, व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता, त्यांच्याशी काय बोलणं झालं हे प्रॉपर नोट डाऊन करू शकता आणि त्याच पद्धतीने त्या लीडसाठी रिमाइंडर लावू शकता. नोटिफिकेशन तुम्हाला ॲटोमॅटिकली येतं, तुम्ही त्यांना कॉल बॅक करू शकता. लक्षात ठेवायची गरज नाही, डायरीवरती लिहायची गरज नाही. तुम्ही कुठेही ट्रॅव्हलिंगमध्ये असो, ट्रेनिंगमध्ये असो, कुठेही असो, डायरेक्टली Prime Leads app घेऊन ओपन करून फॉलोअप घेऊ शकता. त्याचबरोबर पर्सनल गायडन्स आहे आपल्या प्रेसिडेंट क्लब आणि टॉप 1% क्लबमध्ये पर्सनल गायडन्स तुम्हाला 1-to-1 guidance दिला जातो बिझनेस ग्रोथसाठी आणि पिन अचीव करण्यासाठी. त्याचबरोबर भरपूर पॅकेजेसवरती आपल्या 6 मंथ आणि 1 इयरच्या पॅकेजवरती मनी बॅक गॅरंटी दिली जाते.
आपल्या प्रेसिडेंट क्लब आणि टॉप 1% क्लबमध्ये पॅकेजेसवरती मनी बॅक गॅरंटी दिली जाते. ऑल ओव्हर इंडियामध्ये लीड जनरेशनवरती, लीड्सवरती कोणीही मनी बॅक गॅरंटी देत नाही. फक्त Prime Leads तुम्ही प्रॉपर फॉलोअप घेतला, तुम्ही प्रॉपर पॅनल मेंटेन केला, तरी पण तुम्हाला जर रिझल्ट नाही आला तर 100% मनी बॅक गॅरंटी तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहे. तुम्ही कसं स्टार्ट करू शकता? तर प्ले स्टोअरवरती जाऊन Prime Leads app download करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर लॉग इन केल्यानंतर मला असं होम पेज ओपन होईल. तुम्ही जर ऑलरेडी डाउनलोड केलेलं असेल तर स्टार्ट your Leads नावरती क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं आपले पॅकेजेस दिसतील. डिफरंट डिफरंट सबस्क्रिप्शन पॅकेजेस आहेत आपल्याकडे. सिल्वर झालं, गोल्ड झालं, त्याचबरोबर डायमंड झालं, त्याचबरोबर 3-3 6-6 महिन्याचे, वर्षाचे सुद्धा आपल्याकडे पॅकेजेस अवेलेबल आहेत. तर त्याच्यामध्ये पूर्ण प्रॉपर डिटेल्स दिलेलं आहे. सपोज फॉर एक्झाम्पल हे मोस्ट पॉप्युलर आहे, भरपूर कोचेसने हे पॅकेज सबस्क्रिप्शन घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर दिलेलं आहे लीड्स किती भेटतील, किती टायमिंगमध्ये भेटतील, त्याचबरोबर लीड मॅनेजमेंट ह्याच्यामध्ये तुम्हाला फ्रीमध्ये दिलं जातं. ऑल ट्रेनिंग्स जेवढे काही आमचे कन्व्हर्जन ट्रेनिंग होतात, त्याचबरोबर लाईव्ह वेबिनार होतात, सेशन होतात, ते सगळे या पॅकेजमध्ये फ्री तुम्हाला दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने पॅकेजेसचे प्रॉपर डिटेल्स आहेत, त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर या पॅकेजेसवरती मनी बॅक गॅरंटीसुद्धा आहे. तुम्ही जर प्रॉपर फॉलोअप घेतला तरीही तुम्हाला रिझल्ट नाही आला तर आम्ही 100% मनी बॅक गॅरंटी याच्यामध्ये तुम्हाला दिलेले आहे. तर असे फीचर्स आहेत पॅकेजेसमध्ये. तुम्ही पॅकेज तुमच्या अकॉर्डिंग सिलेक्ट करून, तर पॅकेज सिलेक्ट करून तुम्ही सबस्क्रिप्शन करू शकता. तर एकदा पॅकेजवरती सिलेक्ट केल्यानंतर पे नाववरती क्लिक करायचं आहे. तर मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर तुम्ही इथं Google Pay, PhonePe, UPI ID तुम्ही पेमेंट करू शकता. डायरेक्टली तुम्ही पेमेंट कंप्लीट केल्यानंतर, पेमेंट सक्सेसफुली झाल्यानंतर ते डायरेक्टली तुम्हाला सिटी सिलेक्शनचा ऑप्शनकडे घेऊन येईल. तसं गो टू सिटी सिलेक्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही स्टेट सिलेक्ट करू शकता. सध्या आपण महाराष्ट्र सिलेक्ट करूया. त्याच्यानंतर इथं तुम्ही पाहिलं असेल find your leads target city, म्हणजे तुम्ही 7 ते 15पर्यंत तुम्हाला ज्या सिटीमधून लीड पाहिजे ती सिटी इथं सिलेक्ट करू शकता. इथं ऑप्शन्स अवेलेबल आहेत. 7 ते 15पर्यंत सिटी तुम्ही सिलेक्ट करू शकता. सध्या आपण सिटी सिलेक्ट करूया. येस, कोणत्या कोणत्या सिटी सिलेक्ट केल्यात हे इथं तुम्ही पाहू शकता. तुम्हाला कोणती इथून कट करायची असेल तर इथं कटही करू शकता, ॲड करू शकता. एकदा सिटी सिलेक्शन झाल्यानंतर 7 ते 15पर्यंत तुम्ही इथं जो नंबर असेल तेवढा तुम्ही सिटी तिथं देऊ शकता. तेवढं दिल्यानंतर सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमचं सबस्क्रिप्शन डन झालेलं आहे. तर ज्या पण दिवशी तुम्ही सबस्क्रिप्शन बाय करता त्याच्या नेक्स्ट डेपासून तुम्हाला लीड स्टार्ट होतील. ओके, सो याच्यानंतर काय करायचं आहे, व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन आपल्याला इथं कन्व्हर्जन ट्रेनिंग प्रॉपर पाहून घ्यायचं आहे. इथं अजून काही ट्रेनिंग्स असतील ते प्रॉपर पाहून घ्यायचे. त्याच्यामध्ये प्रॉपर सांगितलेलं आहे, काही कोचेसचे फीडबॅक आहेत, त्याचबरोबर Prime Leads app कसं वापरायचं हेही दिलेलं आहे. कन्व्हर्जन ट्रेनिंगमध्ये फॉलोअप कसा घ्यायचा, बाकीचे कोचेस कसं घेत आहे, स्टार्टिंग कशी करायची, प्रॉपर गायडन्स दिलेला आहे. त्याच्यावरती क्लिक करून प्रॉपर ट्रेनिंग पाहून घ्यायचं आहे, नोट्स काढायच्या आहेत आणि नेक्स्ट डेपासून तुम्हाला लीड स्टार्ट होतील. लीड्स आल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येतं. कोचेस, आम्ही तुमच्यासाठी परफेक्ट ग्रोथ सिस्टम बनवला आहे. आता तुमचा टाईम आला आहे. डे बाय डे कोचेस वाढत चालले आहेत, कॉम्पिटिशन वाढत चाललं आहे. जर आपण स्मार्टली काम नाही केलं, फास्ट ॲक्शन घेतले नाही, तर आपण कुठेतरी मागे राहू. म्हणून आजच सुरू करा. पॅकेज सेक्शनमध्ये जाऊन तुमचा प्लॅन बुक करून आपली ग्रोथ जर्नी स्टार्ट करा. आमच्याकडे लिमिटेड स्लॉट अवेलेबल असतात. स्लॉट बुक झाल्यानंतर कोणालाही पॅकेजेस घेता येणार नाही. त्यामुळे so don't wait, package select करा, तुमच्या सिटी सिलेक्ट करा आणि तुमची ग्रोथ जर्नी आजपासूनच सुरू करा.